गुहागर तालुक्यात अति मुसळधार पाऊस, वादळी वारा, पावसानं 3.5 लाखाचं नुकसान. मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यानं गुहागर तालुक्यामध्ये 3,35,000 रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती उपलब्ध झाली आहे.
या नैसर्गिक आपत्तीत अनेकांच्या घरावरती झाडं कोसळली, वॉल, कंपाऊंड, गोटे याचं नुकसान झालं. दुकानांमध्ये आणि घरांमध्ये पाणी शिरून लोकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पावसानं अनेक ठिकाणी रस्त्यावरती 2 फुटांपर्यंत पाणी साठलं होतं. गुहागर तालुक्यातील आरेबाग पुलावरून पाणी जात असल्यामुळं तेथील वाहतूक काही काळ बंद ठेवण्यात आली होती. तसेच शृंगारतळी बाजारपेठेमध्ये पावसाचं व गटारीचं पाणी दुकानांमध्ये व घरामध्ये शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. वेलदूर, नवानगर, धोपावे या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचंही नुकसान झालं आहे. तसेच तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.